नंतर पुन्हा एकदा स्वागत धाराशिव जिल्ह्यातल्या धानूरी इथल्या अनिता सुरवसे यांनी आपला गोपालनाचा व्यवसाय वाढवला आहे गोमय गोमूत्र गायीचं दूध तूप दंतमंजन अशा विविध वस्तूंची त्या निर्मिती करत आहेत महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अभियानाच्या माध्यमातून धाराशिव इथल्या अनिता सुरवसे यांनी गोसंवर्धनातून विविध वस्तूंची निर्मिती करत आत्मनिर्भरतेकडे वाटचाल केली आहे धाराशिव जिल्ह्यातल्या लोहारा तालुक्यातील धानोरी इथल्या अनिता सुरवसे या अंबिका महिला बचत गटात सहभागी झाल्या त्यांनी आपल्या घरी सुरू असलेल्या देशी गाई संगोपनाचा व्यवसाय या बचत गटाशी जोडला सुरुवातीला देशी गाईचं गोमूत्र आणि शेणापासून अनिता यांनी दंतमंजन करण्याचा व्यवसाय सुरू केला यासाठी त्यांनी गायीच्या शेणापासून तयार झालेल्या गोवऱ्यांची राख खलबत्त्यात बारीक करून चाळून घेतली त्यात शेण गोमूत्र गायीचं दूध आणि तूप यांचं मिश्रण करून दंतमंजन तयार केलं कामधेनू दंतमंजन या नावानं त्यांचं ब्रँडिंग करण्यात आलं दंतमंजनसह त्यांनी सुगंधी धूप आणि इतरही अनेक वस्तू पंचगव्यापासून तयार केल्या आहेत गाईच्या शेणापासून मी दंतमंजन तयार करत आहे आमच्याकडे पाच सात गाई आहेत त्यापासून मी हे दंतुभंजन तयार करत आहे या यामध्ये हे एक शेण हे भस्म काळ्या हे भस्म ह्याच्यापासून केलेलं आहे शेण आदर धरून वर कपड्यावर गवऱ्या लावून लावलेले आहे ला ते डेऱ्यात भाजून लाल ला असताना ते डेऱ्यात भाजून लिपण लावून त्याला सकाळ उठून चुरून घेतलेलं आहे त्या त्यामध्ये त्याचं भस्म केलं आहे चुरून पुन्हा यामध्ये हे गोमूत्र घातलेलं आहे देशी गायचं पुन्हा हे ताक घातलेलं आहे देशी गायचं हे दे पुन्हा दूध घातलेलं आहे यामध्ये पुन्हा लवंगसुद्धा घातलेली आहे पुन्हा काळे मीठ घातलेले आहे शेंदव घातलेले आहे पुन्हा तूप घातलेले आहे पुन्हा म्हणून हे घातलेली आहे पंचगव्याचे अनेक प्रोडक्ट बनवत आहोत त्याच्यामध्ये दंतमंजन आहे वेदनाशामक तेल आहे धूपकांडे आहे मच्छरधूप आहे परत पंचगव्याचं साबण आहे पंचगव्याचा बाम आहे वेदनाशामक तेल आहे त्याच्यानंतर काय आहे काही जणांनी सांगितले की बाबा आम्हाला हे याच्यापेक्षा वेगळं काय तर द्या त्याच्यासाठी सुद्धा आम्ही पेस्टचे साबण तयार केलेले आहेत अशा अनेक विविध प्रकारचं आमच्याकडे पंचग्याचे प्रोडक्ट आहेत आहे आहे सर्व काही सेंद्रिय तयार करतो कर। ब्रह्मास्त्र गोमय त्याच्यामध्ये सगळं तयार करतो या कामासाठी त्यांना उमेदकडून प्रोत्साहन मिळालं असून त्यासाठी त्यांना बचत गटा अंतर्गत गट कर्जही मिळालं आता त्यांच्या उत्पादनांना चांगली बाजारपेठही उपलब्ध झाली आहे मग आम्ही अंतर्गत कर्ज दिले गटातून त्यांना बँकेचे कर्ज मिळवून दिले परत ग ग्रामसंघातून शी ॲपच्या माध्यमातून त्यांना प्रोत्साहन केलं ही तुम्ही का प्रोडक्ट तयार करा प्रोडक्ट तयार केल्यानंतर दंतमंजन साबण आहे दर्दनाशक तेल आहे बाम आहे डोकेदुखीसाठी हे, हे, हे केल्यानंतर प्रोडक्ट तयार केले त्याचा सर्वांना महिलांना त्याचा तेलाचा वापर करण्यास सांगितला केवळ दुधापासून मिळणाऱ्या उत्पन्नावर उपजीविका करणाऱ्या सर्व दाम्पत्यानं या व्यवसायामुळे आर्थिक उन्नती साधली आहे दूरदर्शन बातम्यांसाठी देवीदास पाठक धाराशिव प्रधानमंत्री